मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या सर्व अपडेट वेळेवर तुम्हाला मिळवायचे असतील, या योजनेमध्ये होणारे लहान मोठे बदल, अगदी अकाउंटमध्ये पैसे जमा होऊपर्यंत जी प्रोसेस चालणार आहे त्या प्रोसेस संदर्भातल्या सर्व सूचना, सर्व माहिती मिळवायची असेल तर गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणं, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची कोणतीच अपडेट मिस होणार नाही. सुरुवात करण्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब करा. तर ज्यांचा फॉर्म मंजूर झालेला आहे त्यांना अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे, तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे या संदर्भात. परंतु पहा, ज्यांचा फॉर्म मंजूर आहे त्यांच्यापैकी काही जणांना पैसे मिळणार नाहीत. त्याचं नेमकं कारण काय आहे? तर या ठिकाणी तुमच्या अकाउंटला जे पैसे येणार आहेत, जुलै आणि ऑगस्टचे एकूण 3000 जे मिळणार आहेत ते पैसे DBT अंतर्गत येणार आहेत. त्यामुळे माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जरी फॉर्म मंजूर झाला असेल तरी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करण्याची गरज आहे आणि ती म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक करण्याची गरज आहे. अकाउंटला आधार कार्ड लिंक असतील तरच 3000 रुपये जे येणार आहेत रक्षाबंधनाला ते तुम्हाला मिळणार आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पैसे मिळणार आहेत ते जसं की अगोदर सांगितलेलं आहे DBT अंतर्गत मिळणार आहे. त्यामुळे अकाउंटला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. जरी असा मेसेज आलेला आहे तरी पण एकदा चेक करा आधार लिंक आहे का. त्यासाठी आधार लिंक आहे की नाही हे चेक करायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही घरी बसल्या तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे की नाही हे चेक करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ही महत्त्वपूर्ण सूचना आहे की तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक असणं गरजेचं आहे पैसे मिळवण्यासाठी. जरी मेसेज आलेला आहे तरी पण हे काम अगोदर करून घ्या, नाहीतर पैसे मिळणार नाहीत. 3000 रुपये तुम्हाला जे रक्षाबंधनाला मिळणार आहेत ते मिळणार नाही जर आधार कार्ड लिंक नसेल अकाउंटला. तर गरजेचं आहे अगोदर अकाउंटला आधार कार्ड लिंक करणं. त्यासाठी लवकरात लवकर आधार कार्ड लिंक करून घ्या आणि वेळोवेळच्या सर्व सूचना जाणून घेण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.